महापुराणामधून सर्वात श्रेष्ठ असणारं, मोक्ष सिद्धी प्राप्त करून देणारं, शुद्ध शुद्ध ज्ञान ज्याच्यामध्ये आहे असं आणि एकादश स्कंदाचा आता विचार करणार आहोत. शुकाचार्य म्हणतात, राजा परीक्षिता, कृष्णानं बलरामासह सर्व यादवांना बरोबर घेतलं, सर्व दैत्यांचा वध केला आणि मनुष्याप्रमाणे असलेले पण दैत्याप्रमाणे जगणारे आणि त्यांचा देखील नाश करण्याकरता भगवंतानं त्या ठिकाणी कलह निर्माण केला. दुर्योधनासारखे कौरव म्हणजे हे मानव शरीर धारण करणारे दैत्य. ते दैत्य म्हटले जात नव्हते, शरीर त्यांची माणसाची होती पण ते दैत्य होते. पांडवांचं राज्य त्यांनी हरण करण्याच्या इच्छेनं कपटदूत खेळलं, सर्वस्व हरण केलं. पांडवांची पट्टराणी द्रौपदी आणि तिची अवहेलना केली, पांडवांना वनवासामध्ये पाठवलं. पण असं असताना देखील सज्जन वृत्तीच्या पांडवांना वाटायचं की आज ना उद्या कधी ना कधी आपल्याला आपला वाटा मिळेल. पण त्या दुरात्म्याने अखेरपर्यंत ते मान्य न केल्यामुळे त्यांच्याशी आता युद्ध करल्याशिवाय पर्याय नाही आणि हा निश्चय पांडवांनी केला आणि भगवान कृष्णाने त्यांना संमती दिली. दोघं पक्षाचं भयंकर युद्ध झालं आणि या मध्ये सर्वांचा जवळजवळ नाश झाला. कौरवांसारखे अनेक दुष्ट नाश पावल्यानंतर, कारण ते धर्मयुद्ध होतं, पांडवांनी केलेलं युद्ध हे धर्माचं होतं. गीता त्याच्यासाठीच जन्माला आली, कारण आपल्याला पुन्हा गीतेकडे आता जायचं नाहीये. कारण अर्जुन हा हाडाचा क्षत्रिय होता, पण ज्ञानी होता, भक्त होता आणि ज्ञान संपन्न असलेला महात्मा अर्जुन असल्याच्यामुळे अर्जुनाच्या अंतःकरणामध्ये आणि आपल्या स्वकीयांशी युद्ध करणं हे योग्य नाही याची जाणीव अर्जुनाला असल्यामुळे त्याच्या मोहाच्या निवृत्तीकरता आपल्याला गीता तत्वज्ञान ऐकायला मिळालं.
अर्जुन त्या ठिकाणी भगवान परमात्म्याला म्हणायचा अगदी एका मिनिटामध्ये की देवा, अर्जुन युद्धाला घाबरणारा नव्हता, युद्धामध्ये पराजय होईल असंही त्याला वाटत नव्हतं, कारण त्याला याची जाणीव होती की आपल्या पाठीशी भगवान कृष्ण आहे आणि ज्याच्या पाठीशी भगवान कृष्ण असतो त्याचा विजयच असतो. आज आपण पवित्र अशा प्रकारच्या वातावरणामध्ये सकाळी आपल्या माता भगिनींनी या ठिकाणी गीतेचं पारायण केलं, सुंदर पारायण त्यांनी आपलं केलं. या पारायणामध्ये आपण शेवटचा श्लोक ऐकला, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजय भूती ध्रुवा नीतिर मतिर्मम. भगवान कृष्ण परमात्मा धर्माने युद्ध करण्याकरता अर्जुनाला तत्व सांगत असताना ज्यावेळेला धृतराष्ट्र ती कथा ऐकण्याकरता उत्सुक होता, ती अवस्था ऐकण्याकरता उत्सुक होता, त्यावेळेला संजयाने दिलेलं ते तत्व आहे. संजयाने सांगितलं होतं की निश्चित जय कोणाचा विजय कोणाचा हे तर मला काही सांगता येणार नाही, पण मला हे मात्र सांगता येईल की ज्या पक्षामध्ये धनुर्धारी अर्जुन आहे आणि ज्या पक्षामध्ये योगेश्वर भगवान कृष्ण आहे आणि त्या पक्षात विजय, लक्ष्मी, धृती या सर्व गोष्टी त्या पक्षामध्ये प्राप्त होतील. म्हणून अर्जुनालाही याची जाणीव असल्या कारणास्तव अर्जुन युद्धाला घाबरत नव्हता. पण अर्जुनाच्या मनामध्ये एकच भाव होता की या युद्धामुळे मध्ये माझ्या कोणते होते अर्जुनाला राज्य मिळेल, पण देवा या युद्धामुळे माझ्या गोत्रजांचा वध झाल्याच्यामुळे त्याचं जे पापाचरण घडेल आणि त्या पापाच्या योगानं तुझी सायासाना जी जोडी मला प्राप्त झालेली आहे तुझा आणि माझा वियोग होईल, ही भीती होती त्याला. तू माझ्या राज्यात राहणार नाही. किन्नो राज्यन गोविंदम, राज्य मिळेल पण गोविंद नसेल तर त्या राज्याला काय किंमत आहे. कारण माऊली एक ओळ देतात, माऊली म्हणतात वध करोनी गोत्रजांचा वसवटा होईल पापाचा आणि जोडील अशी हातीचा दुरी होशी. ध्यानपूर्वक ऐका, वध करोनी गोत्रजांचा म्हटलं, आपल्या गोत्रजांचा वध करण्यासारखं दुसरं पाप कोणतं नाही. आणि पाप घडल्याच्या नंतर देवा, मग कृष्णाच्या मनामध्ये हा विचार आल्यानंतर कृष्ण विचार करतो यादवांचा नाश का होत नाही.
तर यादवांना भगवंताचं साह्य होतं आणि त्याच्यामुळे ते बलवान झालेले होते. ज्याला परमात्म्याचं सहकार्य असतं तो बलवान असतो आणि म्हणून ते कोणत्याही राजांना किंवा देवांना जिंकता येणार नाही. म्हणून त्यांना मारण्याकरता आता काहीतरी उपाय आपण योजला पाहिजे. म्हणून भगवान परमात्म्यानं त्या ठिकाणी आता आपसामध्ये कलह लावण्याचं ठरवलं आणि जेणेकरून यांना ब्राह्मणाकडनं शाप मिळेल अशा प्रकारचा विचार केला आणि आपल्या कुलाचा संहार करून घ्यावा. आणि मग परमात्मा वैकुंठाला त्या ठिकाणी आपल्या निघून गेले. परीक्षित राजा विचारतात, मुनिश्रेष्ठ, यादव हे तर ब्राह्मणाचे भक्त होते, दानशूर होते, गुरूंच्या आज्ञेप्रमाणे ते वागत होते, मग त्यांना ब्राह्मणांनी शाप का दिला? कारण भागवतामध्ये म्हणा का गीतेमध्ये म्हणा, दोनच गोष्टी महत्वाच्या आहेत. प्रश्न, कारण गीतेमध्ये देखील अर्जुनाचे प्रश्न आहे. कारण कधीही जीवनामध्ये आपल्याला प्रश्न पाहिजे, मग त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळतं. अर्जुनाच्या गीतेमध्ये अनेक प्रश्न आहेत आणि या प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी भगवान परमात्मा आणि त्या ठिकाणी आपल्याला देतात. आपण असं पाहिलं. तसं या ठिकाणी परीक्षित राजाला आणि शुकाचार्यांनी त्या ठिकाणी अनेक उत्तरं दिलेले आहेत. मग परीक्षिताने प्रश्नच केलेले आहेत तेव्हा उत्तरं मिळालेले आहेत. मग प्रश्न कसा होता बघा आता. प्रश्न होता, हे मुनिश्रेष्ठ, यादव हे ब्राह्मणाचे भक्त आहेत, ते दानशूर आहेत, नेहमी गुरुजींच्या सल्ल्याने वागतायत, मग ब्राह्मणाने त्यांना शाप का दिला? तर याचं पहिलं कारण महत्वाचं जर कोणतं असेल तर शुकाचार्य सांगतात, राजा परीक्षिता, हे जे काही सर्व घडतं याच्या मागे एकच गोष्ट असते, ईश्वराची इच्छा. जे जे जीवनामध्ये घडतं ना ते ईश्वरी इच्छेनं घडतं. आता बघा, द्वारकेमध्ये यज्ञयागादिकांचं कृत्य करण्याकरता कृष्णानं ज्या मुनिजनांना आमंत्रण दिलं होतं तो यज्ञयाग पार पडल्याच्या नंतर ते सर्व मुनिजन पिंडारा क्षेत्राच्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी हे यादवांची मुलं सहज खेळत खेळत त्या ठिकाणी आले.
आणि त्यांच्या मनामध्ये असा भाव निर्माण झाला की हे जे ऋषीमुनी दिसत आहेत ज्यांची आपण थट्टा करू, त्या थट्टेच्या उद्देशानं जांबवंतीचा पुत्र जो होता सांब, या सांबाला त्यांनी गरोदर स्त्रीचा वेश दिला आणि हा वेश घेऊन त्याला त्या ऋषींच्या समोर पाठवलं. आमच्या बरोबर असलेली ही जी स्त्री आहे, हिची आता ही गर्भिण आहे, हिचे दिवस भरत आलेले आहेत, तर असं सांगा की हिला काय अपत्य होईल. आता त्या पोरांचा प्रश्न त्या ऋषींना कळला आणि हे चटोरपणानं आपल्याला विचारतायत, म्हणून त्या ठिकाणी ते ऋषी क्षुब्ध झाले, क्रोधावले आणि क्रोधायमान होऊन त्यांनी सांगितलं, मूर्खांनो, हिच्या उदरामध्ये एक लोखंडाचा मुसळ जन्माला येईल आणि ते तुमच्या सर्व घराण्याचा काय करेल, नाश करेल. आणि हे ऐकता बरोबर ते यादव कुमार जे होते ते यादव कुमार घाबरले. लागलं सांबाचं पोट त्यांनी सोडून पाहिलं तर आतमध्ये एक लोखंडाचं आणि मुसळ त्यांच्या दृष्टीला पडलं. त्यांना आपल्या कृतकर्माबद्दल त्या ठिकाणी आपला पश्चाताप झाला. नंतर त्यांनी ते मुसळ उग्रसेन राजापुढे ठेवलं. खिन्न मुद्रेने यादवा समक्ष तो वृत्तांत कृष्णाला कळवला नाही. मुसळाचं चूर्ण केलं आणि अवशिष्ट राहिलेला जाळा भाग समुद्रामध्ये फेकून दिला. आता ते चूर्ण वाहत असताना समुद्राच्या तीराला लव्हाळ्याच्या रूपाने उगवलं आणि तो जो जाळा भाग होता तो काही कोड्यांनी इतर माशांबरोबर तो लोखंड गिळणारा मासा एका पारध्याकडे गेला. पारध्यानं आणि तो मासा आणि फाडल्याबरोबर त्या त्यानं त्या लोखंडाचा तुकडा सापडला. त्याने त्या बाणाच्या अग्रभागी लावला. कृष्ण भगवान हे सर्व जाणत होता, परमात्म्याला हे सर्व कळत होतं, पण कळत असताना देखील त्याच्या मनामध्ये देखील यादवांचा नाश करावा येत असल्यामुळे त्याच्या प्रतिकारार्थ त्याने काही केलं नाही. शेवटी तो स्वस्थ त्या ठिकाणी राहिला. ऐका, अशा प्रकारे हा विचार त्या ठिकाणी आपला झाल्यानंतर साधू देव यांची तुलना करून त्यानंतर भगवत भक्ताची सामान्य आणि उत्तम अशा प्रकारचे लक्षणं त्या ठिकाणी आपले सांगितले. यामध्ये आत्मचिंतन करण्यासाठी संसारातून सुटण्याचा मार्ग आणि या ठिकाणी आपला विचारला. तो मार्ग विचारत असताना नारदालाही आनंद झाला आणि मग त्यांनी त्या ठिकाणी आत्मकल्याणाचा मार्ग सांगण्याकरता नेमिराजा आणि नवयोगेश्वर यांचा संवाद त्या ठिकाणी आपला सांगितला. यामध्ये अनेक राजे त्या ठिकाणी बसले होते. ते नवयोगेश्वर बघा कोण आहे, कवी आहे, हरि आहे, अंतरिक्ष, प्रबुद्ध, पिप्पलायन, आयुर्होत्र, द्रुमिल, चमस आणि करभजन. मोठमोठे ऋषी बसलेले आहे. नेमिराजाच्या यज्ञामध्ये अनुष्ठान चाललेलं आहे. हे नऊ ब्रह्मनिष्ठ योगी त्या ठिकाणी आपले आलेले आहेत. आणि हे पाहिल्याच्यानंतर नेमिराजा आणि ऋषी लोकांनी त्या ठिकाणी उभे राहिले. त्यांनी त्याला आसनावर त्या ठिकाणी आपलं बसवलं आणि भागवत धर्म श्रवण करण्याचा जर आम्हाला अधिकार असेल तर आम्हाला तुम्ही भागवत धर्म सांगा. धर्माच्या आचरणानं सायुज्य प्राप्ती होते. नारद म्हणतात, वसुदेवा, निमी राजाची प्रार्थना केल्यानंतर ऐकल्यानंतर त्या नऊ योगेंद्राने आणि निमी राजांचा गौरव केला आणि त्याला हे अध्यात्म तत्वज्ञान सांगायला सुरुवात केली. काही महत्वाचे चिंतन आपल्याला ऐकायचं आहे. त्यामध्ये कवी नावाचा जो योगेश्वर होता तो योगेश्वर काय म्हणतो तो ऐका. त्याने सांगितलं, निमी राजा, संसारामध्ये भगवंताच्या चरणकमलाची उपासना करणं हे श्रेष्ठ कर्तव्य आहे. देहादिक ज्या वस्तू आहेत त्यांच्या ठिकाणी आपण मन आणि बुद्धी ठेवतो. आपली बुद्धी देहादिक वस्तूंच्या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे होतं काय, आपलं मन माईक पदार्थाच्या ठिकाणी जर असलं, नाशिवंत पदार्थाच्या ठिकाणी आपलं मन जर असलं तर आपली बुद्धी भ्रष्ट होते. लक्षात ठेवा. आणि हेच मन जर भगवत चरणाच्या ठिकाणी आपण ठेवलं आणि भक्ती केली तर आपला मायामोह दूर होतो आणि आपल्याला परमार्थाची गती प्राप्त होते. हा सर्व खेळ मनावर आहे. आपलं मन जर तुम्ही परमार्थात लावलं तर आपल्याला परमार्थ प्राप्ती होते, मायामोह जातो आपला.
इथे भागवत धर्म सांगितला आहे का आता बघा, भागवत धर्म आपण अनेक वेळेला म्हणतो आमचा धर्म भागवत धर्म आहे, भागवत धर्म आहे, भागवत धर्म आहे. मग नेमका भागवत धर्म म्हणजे काय? तर ऐका, सोपी व्याख्या आहे, लक्षात ठेवण्यासारखी आहे. साधकाला भगवंताची प्राप्ती करून घेण्याकरता स्वतः भगवंताने सांगितलेला उपाय म्हणजे भागवत धर्म.